नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे दुपानंतरचे हरभरा बाजारभाव लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे दुपानंतरचे हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हरभऱ्याचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज लातूरमध्ये हरभऱ्याला सहा हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल आज लातूरमध्ये हरभरा बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असा तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज हरभरा बाजारभावाची व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील हे होते आजचे हरभरा बाजारभा